जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय कुंभारगाव येथे आपण आलेलो आहोत. जय बाळूमामा. आपण पाहतोय भक्तांचा जोरात जल्लोष चाललेला आहे. जय बाळूमामा.
बाळूमामांचे सेवेकरी तसंच सर्व भक्त सर्वांचा एक जोरात जल्लोष चाललेला आहे. यू सर्वच भक्त लोक जल्लोष आणि बाळूमामांच्या भंडाऱ्याने लावून जात आहेत. जय बाळूमामा. आपण चला आता खाली जी अफाट गर्दी आहे ती आपण पाहणार आहोत. आपण सध्याला जेसीबीमध्ये आहे. चला आपण खालची गर्दी बघूया. जय बाळूमामा. जय बाळूमामा. भक्तांचा हा जल्लोष आज अमावस्या असल्यामुळे होत आहे. तरी आपण पाहतोय सर्व भक्तांचा जल्लोष अमावस्यानिमित्त असं भक्त भंडाऱ्यात न्हावून जातोय आणि भंडाऱ्यात न्हावून जाईल इतकी बाळूमामाच्या माझ्या भंडाऱ्यात इतकी ताकद आहे की भंडाऱ्यात न्हावून गे.
विष बाधा काय असेल ते सगळं दूर होतं. जय बाळूमामा. कसा काय साज आहे, विषय झाला नाही. कुंभारगाव बाळूमामा मंदिर. जय बाळूमामा.